हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, जिल्हा न्यायालय भरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, तो टेलिग्राम चॅनल जर मित्रांनो तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन केलेला नसेल अजूनपर्यंत तर हा टेलिग्राम चॅनल आहे Marathi Aniket या नावाने. या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो आपण यूट्यूबच्याही अगोदर अपडेट देत असतो, त्याच्यामुळे हा टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नक्की जॉईन करा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण पाहूया नक्की काय आनंदाची बातमी आहे जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर बघा, आनंदाची बातमी अशी आहे, जिल्हा न्यायालयामध्ये अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा आनंदाची बातमी, तर नक्की काय जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे या ठिकाणी ही जाहिरात आहे. आता संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघा, आनंदाची बातमी, जिल्हा न्यायालयामध्ये अजून एक जाहिरात प्रसिद्ध, District Court of Buldhana recruitment 2024, जिल्हा न्यायालय बुलढाणा भरती 2024, District Court Buldhana announced the new vacant post for sweeper. Total post आहे मित्रांनो, एक पोस्ट आहे. ठीक आहे, तर आता या पदाचं नाव काय आहे ते बघून घ्या. पदाचं नाव आहे मित्रांनो सफाई कामगार. एकूण जागा आहेत एक. जिल्हा न्यायालय कोणतं आहे तर बघा बुलढाणाचं आहे. अर्जाची फी अजिबात नाहीये आणि पात्रता जी असणार आहे तुमचं शिक्षण लागणार आहे चौथी पास, वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो एज लिमिट 18 ते 38 वर्ष, राखीव प्रवर्गासाठी 5 वर्ष सूट असणार आहे म्हणजे 43 वर्षपर्यंत असणार आहे. आणि मित्रांनो या भरतीची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 19 एप्रिल 2024. आणि जर तुम्हाला याची वेबसाईट पाहिजे असेल किंवा अधिकृत संकेतस्थळ आहे मित्रांनो buldhana.dcourts.gov.in/, तर या वेबसाईटवरती तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. आता त्याच्या अगोदर तुमच्यासाठी पुस्तकांविषयी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे, कारण की पोलीस भरती 2024 ची सुरू आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर बघा, स्पेशल पोलीस भरती 2024 तयारी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर ही पुस्तके स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहेत. प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळी पुस्तके तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. टॉपिक डिटेलमध्ये कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्पेशल पोलीस भरती 2024च्या हेतूने ही पुस्तके लॉन्च झालेली आहेत. 2024ची लेटेस्ट पुस्तके असणार आहेत, सर्व लेटेस्ट पुस्तके असणार आहेत. तुम्ही नक्कीच वापरायला विसरू नका. सर्व पुस्तके स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहेत. सर्व पुस्तकांची प्राइस 99 ते 100च्या आसपास बघायला भेटेल. तुम्ही पुस्तके ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा जवळच्या स्टोअरला जाऊन बाय करू शकता. तर अतिशय महत्त्वाची पुस्तके असणार आहे. तर याच्यामध्ये बघा, पोलीस भरती नोट, संपूर्ण इतिहास, संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक, पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, तंत्रज्ञान, पर्यावरण, त्याच्यानंतर संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज, संपूर्ण सामान्य विज्ञान, संपूर्ण भूगोल, त्याच्यानंतर संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज, संपूर्ण सामान्य विज्ञान, पोलीस भरतीच्या 2024च्या अतिशय महत्त्वाच्या नोट्स, पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, सर्व टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि ही जिल्हा न्यायालय भरतीची जे अजून सुद्धा वॅकन्सी निघणार आहेत मित्रांनो, म्हणजे प्रत्येक कोर्टानुसार किंवा प्रत्येक ह्याच्या न्यायालयानुसार जर अर्ज आला जिल्हा न्यायालयानुसार किंवा जिल्हा न्यायालयानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी जर वॅकन्सी निघाली की त्याच्यावरती सुद्धा आपण लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवले जातील आणि टेलिग्रामवरती सुद्धा अपडेट राहा. Thanks for watching.